नमस्कार मंडळी, क्रिकेट रसिकांच्या हृदयाचे ठोके चुकवणारे IPL 2025 आता आपल्या अंतिम टप्प्यावर पोहोचले आहे. आज अहमदाबादच्या narendra modi stadiumवर आपल्याला नवीन चॅम्पियन मिळणार आहे. ज्या संघाने आजवर एकदाही IPL trophy उंचावली नाही असाच एक संघ यंदा इतिहास घडवणार आहे. यंदाच्या फायनलमध्ये दोन तुल्यबळ संघ आमने सामने उभे ठाकले आहेत, ते म्हणजे पंजाब किंग्स आणि रॉयल चॅलेंजर्स बंगळुरु. या दोन्ही संघाचा IPL मधील प्रवास फारच रंजक राहिला आहे. RCBने आतापर्यंत 3 वेळा अंतिम फेरी गाठली आहे, पण दुर्दैवाने तिन्ही वेळा त्यांना पराभव स्वीकारावा लागला आहे. तर पंजाब किंग्सने देखील 2014 मध्ये फायनलमध्ये धडक मारली होती, मात्र त्यांनाही विजेतेपदाने हुलकावणी दिली. त्यामुळे आजचा हा दिवस दोन्ही संघासाठी करो या मरो असाच आहे. एक संघ आज नक्कीच आपल्या नावावर IPL ची ट्रॉफी जिंकून इतिहास रचणार आहे. पण या अंतिम सामन्यापर्यंतचा प्रवास या दोन्ही संघांसाठी सोपा नव्हता. 29 मेच्या रात्री चंदीगडच्या मैदानावर RCBने पंजाब किंग्सचा 8 विकेट राखून पराभव करत फायनलमधील आपले स्थान निश्चित केले. पण या विजयानंतर त्या मैदानावर दोन महत्वाच्या घटना घडल्या. तब्बल 18 वर्षे IPLच्या विजेतेपदासाठी झगडणाऱ्या विराट कोहलीनं प्रेक्षकांमध्ये बसलेल्या अनुष्का शर्माकडे बघून आणखी एक सामना जिंकायचा बाकी असल्याचा इशारा केला. तर दुसरीकडे त्या पराभवानंतर प्रतिक्रिया देताना पंजाबचा कर्णधार श्रेयस अय्यर आत्मविश्वासाने म्हणाला की आम्ही लढाई हरलोय पण युद्ध नाही. श्रेयस अय्यरने त्याचे हे शब्द खरे ठरवत क्वालिफायर 2 मध्ये बलाढ्य मुंबई इंडियन्सचा पराभव करून IPLच्या अंतिम फेरीत धडक मारली आहे आणि यामुळे त्या दोन्ही संघांमधील चुरस आणखीन वाढली आहे. दोन्ही संघांच्या head to head records बद्दल बोलायचं झालं तर पंजाब किंग्स आणि RCB हे दोन्ही संघ IPLच्या इतिहासात तब्बल 36 वेळा आमने सामने आले आहेत आणि यामध्ये विशेष बाब म्हणजे 18 सामन्यांमध्ये पंजाबने विजय मिळवला आहे, तर रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूने देखील 18 सामने जिंकले आहेत. म्हणजेच दोन्ही संघ पूर्णपणे बरोबरीत आहेत आणि हेच आजच्या अंतिम सामन्याला आणखी रोमांचक बनवतं. आजचा अंतिम सामना अहमदाबादच्या narendra modi stadiumवर होणार आहे, जे यावर्षी धावांच्या वर्षावासाठी ओळखले जाते. या मैदानावर झालेल्या 8 सामन्यांमध्ये तब्बल 11 डावांमध्ये 200 धावांचा टप्पा ओलांडला गेला आहे आणि एका डावात 196 धावा देखील काढण्यात आल्या होत्या. पंजाबने याआधी इथे 2 सामने खेळले आहेत. साखळी फेरीत खेळलेल्या एका सामन्यात त्यांनी तब्बल 243 धावांचा डोंगर उभा केला होता. पण याच मैदानावर बंगळुरूचा मात्र हा पहिलाच सामना असेल. आकडेवारीनुसार पहिल्यांदा फलंदाजी करणाऱ्या संघांनी इथे 8 पैकी तब्बल 6 सामन्यांमध्ये विजय मिळवला आहे आणि रात्री खेळवण्यात आलेल्या एकाच सामन्यात धावांचा पाठलाग करणारा संघ जिंकला आहे आणि तो सामना म्हणजे क्वालिफायर 2. याचाच अर्थ असा की टॉस जिंकणारा संघ प्रथम फलंदाजीचा विचार करू शकतो. आता आपण एक नजर टाकूया दोन्ही संघांच्या संभाव्य playing 11 वरती. पंजाब किंग्सची संभाव्य playing 11 पुढील प्रमाणे: Priyansh Arya, Josh Inglis, Shreyas Iyer, Nehal Wadhera, Marcus Stoinis, Shashank Singh, Omarzai, Jamieson, Vijay Kumar Vyshak, Arshdeep Singh, Yuzvendra Chahal. बंगळुरूची संभाव्य playing 11 पुढील प्रमाणे: Virat Kohli, Philip Salt, Rajat Patidar, Liam Livingstone, Jitesh Sharma, Romario Shepherd, Krunal Pandya, Bhuvneshwar Kumar, Yash Dayal, Josh Hazlewood, Suyash Sharma आणि इम्पॅक्ट प्लेअर म्हणून मयंक अग्रवाल. आजच्या या सामन्यात दोन्ही संघांकडून तर नेमकं कोण बाजी मारणार याकडे सर्व क्रिकेट चाहत्यांचं लक्ष लागणार आहे.
विराट कोहलीची धारदार फलंदाजी, श्रेयस अय्यरचे नेतृत्व आणि दोन्ही संघांकडील इतर महत्वाच्या खेळाडूंमुळे आजचा सामना एक अविश्वसनीय अनुभव दिल्यात शंका नाही. तर मंडळींनो, तुम्हाला काय वाटतं, यंदा आयपीएलचा चॅम्पियन कोण बनणार आणि कोणता संघ 18 वर्षांचा ट्रॉफीचा वनवास संपवणार? पंजाब किंग्स की रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू? तुमचे मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि माहिती देणारा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारच्या माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आपल्या स्प्रेडइट चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.